शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर रब्बी हंगा हंगामामध्ये काकडी वर्गातील जसं काही टरबूज, खरबूज, भोपळा, खिरा, काकडी हे जे काही वेलवर्गीय पीक आहे किंवा काकडी वर्गातील जे काही कोणतेही पीक आहे त्याची जर लागवड केली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, जे काही पंधरा ते वीस दिवसादरम्यान आपण आपल्या पिकावर कोणती फवारणी केली पाहिजे, कोणत्या टायमाला केली पाहिजे याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आपले जे काही वेल वर्गातील पीक आहे ते जेव्हा पंधरा ते वीस दिवसाचे होतात मित्रांनो, त्यांच्यावर सर्वात जास्त जे काही पावडरी मिल्ड्यू, डावणी मिल्ड्यू, त्याच्यासोबत रूट रॉट किंवा कॉलर रॉट हे जे काही रोग आहे, बुरशीजन्य रोग, त्यांचा प्रादुर्भाव खूप जास्त दिसून होतो. तर मित्रांनो, हे वाढायचं कारण म्हणजे काय, थंडी ही अति वाढणं किंवा धुईधुक्याचा अति अतिप्रमाण आपल्या वातावरणात असलं, त्याच्यामुळं ह्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्या वेलवर्गातील पिकांना खूपच नुकसान असं करतो. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही फवारणी केव्हा करायची आहे? मित्रांनो, आपल्याला ही फवारणी जवळपास सकाळी एकदम सकाळी किंवा संध्याकाळच्या टायमाला ही फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला जे काही रात्रभर धुई धुकं असतं त्याचा परिणाम आपल्या पिकावर होणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला ही फवारणी कोणती करायची आहे? तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम जे काही सोलोमन आहे ते एक एम एल प्रति लिटर आणि जो जे काही रेडोमिल आहे ते दोन ग्राम प्रति लिटरसाठी वापरून ही फवारणी करायची आहे. मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर जे काही आपले पीक आहे त्याची गुणवत्ता वाढेल आणि त्याच्यावर जो काही रसशोषक कीड व जे काही बुरशीजन्य जे काही रोग आहे त्यांचा प्रादुर्भाव हा होणार नाही, जेणेकरून आपल्याला उत्पादनात वाढ भेटेल व आपले जे काही पीक आहे एकदम असं व्यवस्थित येऊन आपल्याला भरपूर असा न नफा मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या जे काही जे काही शेतकरी असतील त्यांनी टरबूज, खरबूज जे काही काकडी वर्गातील किंवा वेल वर्गातील जे काही पिकं लावलेले असतील त्यांना नक्की शेअर करा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.